नमस्कार. तीन जानेवारी तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांना नतमस्तक विनम्र अभिवादन. क्रांतीज्योती सावित्रीबाई जर नसत्या तर आज आम्ही स्त्रिया सक्षम झालो नसतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी त्या काळामध्ये शिक्ष पहिल्या शिक्षिका ते शिक्षणाची सुरुवात स्वतःपासून केली, ती शिक्षणाची ज्योत ही समाजभर दिली आणि त्यांना हे शिक्षणासाठी प्रेरित करणारे, साथ देणारे महात्मा ज्योतिबा फुले होते. त्यांनी एक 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 पाऊल अक्षरशः त्यावेळेला काट्यावर चालण्यासारखा त्यांचं ते पाऊल ते टाकत होत्या. त्यांना या त्या त्या काळी या समाजाने त्यांच्यावर शेणगोळे टाकले, अनेक आरोप केले, त्रास दिला, परंतु त्या मागे हटल्या नाहीत. त्यांच्या या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या या कार्यामुळे आज माझ्यासारख्या, तुमच्यासारख्या अनेक महिला या शिक्षित झाल्या आणि सक्षमपणे बोलायला लागल्यात. त्याच्यामुळे क्रांतीज्योती माईचे जेवढे उपकार मानू तेवढे कमी आहेत. मी तर म्हणेल आमच्या चमड्यांचे जरी जोडे घालून त्या करून त्यांना घातले तरी कमी आहेत, कारण का आज आम्ही महिला त्यांच्यामुळे एक सक्षम झालेलो आहोत, सुरक्षित झालेलो आहोत. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. त्या काळामध्ये सती जा महिलांना जायला लावायचे, शिक्षण तर लांबच राहिले, परंतु तरीसुद्धा मागे न हटता, कोणालाही न जुममता, मी एकटी शिकणार नाही तर माझ्यासोबत अनेक जणींचा कारवा तयार त्यांनी केला. हे आपल्या प्रत्येक माता भगिनींनी लक्षात घेतलं पाहिजे आणि ही ज्योत जी त्यांनी पेटवलेली आहे ती आपण कायम तैवत ठेवली पाहिजे. हा याच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या तीन जानेवारीच्या जयंतीच्या निमित्ताने मला समस्त महिलांना विनंती आहे की आपण जी जी जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे आपण सावित्रीमाईचे विचार आचार नसानसात भिनवले पाहिजेत. हीच आपली त्यांना एक विनम विनम्र अभिवादन असू शकेल. याच्या पलीकडे आपण त्यांच्यासाठी काही जरी केलं तरी ते कमी आहेत, कारण का सावित्रीबाई फुल्यांमुळेच आपण आज एवढ्या सक्षमपणे उभे आहोत, शिकलेलो आहोत. त्याच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा आज आज विचार पुढे घेऊन आपण आपल्या आयुष्यात प्रत्येक महिलेने वागलं पाहिजे. जयंतीनिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा.